congress पक्षाचा एकच नारा, congress विमा तत्काळ, शेतकऱ्याला विमा तत्काळ, शेतकऱ्याचा 2020चा विमा, शेतकऱ्याचा 2000.
आमदार रणजितभाई पाटलांचा, नानाभाऊ पटोले तुम आगे बढ़ो, आगे बढ़ो. congress पक्षाचा, congress पक्षाचा. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, 2000 मिळालाच पाहिजे, 2000 पीक विमा मिळालाच पाहिजे, 2023चा अग्रिम पीक विमा मिळालाच पाहिजे. congress पक्षाचा, शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेल्या भारतीय जनता पार्टीचा, शेतकऱ्याच्या मुळावर उठलेल्या या सरकारचा.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या माध्यमातून आणि बीड जिल्हा काँग्रेसच्या माध्यमातून सर्व नागरिकांची एकच मागणी आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. काँग्रेसचा एकच नारा आहे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची मागणी आहे. सर्वसामान्य माणसाला आज बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त आत्महत्या बीड जिल्ह्यात होतात, बीड जिल्ह्यात झालेल्या आहेत. आणि महाराष्ट्राचे कृषीमंत्री दिल्लीत जाऊन पारितोषिक घेतात, पण इथल्या 2020चा शेतकऱ्याला विमा मिळत नाही. या वर्षीचा ॲग्रीम फक्त 25%, फक्त 10% लोकांना मिळालं आहे, या वर्षीचा विमा मिळत नाही. 2019पासून शेतकऱ्याला कुठलाही विमा मिळत नाही आणि कुठलंही अनुदान मिळत नाही. या पद्धतीने शेतकऱ्याची जी दिल्लगी या गव्हर्नमेंटनं केलेली आहे याचा congress पक्ष जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी काँग्रेसच्या माध्यमातून आमची सर्व काँग्रेसच्यांची मागणी आहे की शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे आणि शेतकऱ्याला तात्काळ विमा मिळालाच पाहिजे, ही congress पक्षाची मागणी आहे.
आगामी काळात जर या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय?
आगामी काळात जर या मागण्या पूर्ण झाल्या तर आम्ही congress पक्ष अतिशय जोरात तीव्र ते तीव्र पद्धतीनं या सरकारच्या विरोधात आम्ही लढा देऊ. आणि या सरकारला ज्या पद्धतीनं लोकसभेत महाराष्ट्रानं उतार दाखविला आहे त्याच पद्धतीने येणाऱ्या विधानसभेतसुद्धा या सरकारला आम्ही घरी पाठवल्याशिवाय राहणार नाहीत.
congress पक्षाचा एकच नारा, congress पक्षाचा एकच नारा, congress विमा तत्काळ, शेतकऱ्याला विमा तत्काळ, शेतकऱ्याचा 2020चा विमा, शेतकऱ्याचा 2000.
ए हा भेटताय त्यांना.
आमदार रणजितभाई पाटलांचा, नानाभाऊ पटोले तुम आगे बढ़ो, congress पक्षाचा, congress पक्षाचा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. 2000 मिळालाच पाहिजे. 2000 पीक विमा मिळालाच पाहिजे. 2023चा अग्रिम पीक विमा मिळालाच पाहिजे. congress पक्षाचा, शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेल्या भारतीय जनता पार्टीचा, शेतकऱ्याच्या मुळावर उठलेल्या या सरकारचं.